आज मी तुमच्यासाठी मलाई कोफ्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि मलाई कोफ्ते जराही फुटणार नाहीत ह्याची गॅरंटी माझी. आणि त्यासोबत खायला आपण बनवणार आहोत गव्हाचा मऊ लुसलुशीत असा पराठा. अगदी लहान मुलंच काय, म्हातारी माणसंही आवडीने खातील एवढा सुंदर होतो. आणि रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त रेसिपी संपूर्ण पहा म्हणजे छोटे छोटे टिप्स ज्या असतील त्या मला सांगता येतील. आता इथे मी 4 माणसांसाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चिमूटभर इतका बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. मैद्याचा वापर जराही आपण केलेला नाही आहे आणि तुम्ही परोठे जे आहेत ते पाहालच किती मऊ लुसलुशीत असे होतात. आता त्यानंतर याच्यामध्ये 150 ग्राम मी दही ॲड करत आहे. दही मी बाहेरचं घेतलं होतं कारण घरी नव्हतं लावलेलं, गोविंदचं दही आहे हे. आणि हे दही अजिबातसुद्धा आंबट नसतं आणि त्याच्यामुळे परोठे जे आहेत आपले ते छान मऊ लुसलुशीत तर होतातच आणि टेस्टसुद्धा छान लागते. दही जर आंबट असेल तर परोठे थोडेसे आंबटसारखे लागतात, परंतु गोविंदचं दही नक्की वापरून पहा, परोठे खूप छान होतात. चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे आपले परोठे एकदम मऊ तर होतातच, पण त्याचा कलर जो आहे ना तो अगदी सफेद येतो, म्हणजे असं वाटतं की गव्हाचे नाही तर तुम्ही मैद्याचे परोठे बनवताय. तर आता हे सगळे जे पदार्थ आहेत हे छान हाताने पहिले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्याचप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान एकसारखं मळून घ्यायचं आहे. रोज चपाती खाऊनसुद्धा कंटाळा येतो ना, तर कधीतरी हे सुद्धा ट्राय केलं तर खूपच छान लागतं. आता पीठ पाहू शकता छान मळून झालेलं आहे. आता याला तेल न लावता मी बटर लावून घेत आहे. जर तुम्हाला बटर नको असेल तुम्ही तेल लावलं तरी देखील चालेल, पण परोठे जे आहेत ना ते बटर लावल्यावरती खूप छान लागतात आणि खमंग लागते टेस्ट. मला तर फार आवडते, त्यामुळे मी बटरच लावलेला आहे. आणि हा पिठाचा गोळा जास्त न मळत बसता आपण असाच त्याला साईडला झाकून ठेवून द्यायचा आहे जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी. आता हे पीठ बाजूला ठेवून देऊ आणि आपल्याला जे कोफ्ते करायचे आहेत ते कसे करायचे ते पाहूयात. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि 300 ग्राम पनीर घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही प्रमाण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे मैदा मी टाकलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाकळी लसणाची छान बारीक चिरून टाकलेली आहे, आलं बारीक चिरून टाकलेलं आहे थोडंसं, हे बदामाचे काप आहेत आणि त्यानंतर हे किसमिस आहेत म्हणजेच मनुके आहेत.
हे कोफ्त्यामध्ये एवढे छान लागतात ना की त्याची टेस्ट आहे ना ती रिच येते. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी मी टाकत आहे, मला टेस्ट फार आवडते कसुरी मेथीची, त्यामुळे टाकत आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते छान एकजीव होईल असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाची एक टीप सांगायची म्हणजे तुम्ही जे पनीर घ्याल ना त्याला पाण्याचा अंश जरा पण लावू नका. म्हणजे जर मार्केटमधनं जर तुम्ही आणत असाल तर ते फ्रीजमध्ये ठेवू नका, बाहेर ठेवा, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असतं ते सुकून जातं. त्याच्यामुळे काय होतं की जास्त मॉइश्चर ह्या पिठाला सुटत नाही, नाहीतर काय पाणी पाणी होतं. बटाटेसुद्धा शिजवले की शिजवल्यानंतर अर्धा तास तुम्ही बाहेर ठेवा नॉर्मल टेम्परेचरला, म्हणजे ते सुकतात छान. आता हे जे कोफ्ते करतोय आपण ते मीडियम साईजचेच मी करणार आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये स्टफिंगही घालू शकता, पण मी स्टफिंग आता वापरणार नाही. अगदी सिंपल असे कोफ्ते मी करणार आहे. आणि थोडंसं साईडला मैदा घेतलेला आहे, तर मैदा त्याच्यामध्ये घोळवायचा, म्हणजे ते अजिबात चिटकणार नाहीत. असेच आता सगळे जे कोफ्ते आहेत ते आपण छान करून घेऊयात आणि त्यानंतर तळायचे आहेत आपल्याला हे. आणि मैद्यामध्ये घोळवणं अत्यंत गरजेचं आहे, का तर त्याला चिकटपणा असतो आणि मॉइश्चर सुटू नये त्यासाठी. आता हे पाहू शकता सगळे कोफ्ते किती छान झालेले आहेत आणि जराही चिकटलेले नाही आहेत एकमेकांना. आता तळण्यासाठी मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना मीडियम टू लो हीटवरती घ्यायचं आहे, हाय हीटवरती ठेवू नका, नाहीतर कोफ्ता आतून जराही भाजला जाणार नाही. पहिल्यांदा एकच कोफ्ता आपण ट्राय करून बघायचा आहे, का तर तो फुटतोय का किंवा मैदा जो लावला आहे तो तेलामध्ये उतरतोय का, ह्या गोष्टी बघणंही गरजेचं आहे. आता पाहू शकता कोफ्ता आपला जराही तेलामध्ये फुटलेला पण नाही आहे आणि छान तळला गेलेला आहे. किती छान दिसतोय बघा, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. याच कलरवरती आपल्याला सगळे जे कोफ्ते आहेत ते छान तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात कोफ्ते. तुम्ही असे जरी खाल्लेत ना आता हे, तरी लहान मुलं कोफ्ता करी करायच्या अगोदरच असेच संपवून टाकतील, एवढे छान लागतात. आणि जर हवं तर तुम्हाला एक तुम्ही करू शकता, असे बॉल्स बनवायचे छोटे छोटे कोफ्त्याचे आणि त्याच्यामध्ये मोझरेला चीज जे असतं ते आतमध्ये थोडंसं स्टफिंग करायचं आणि ते असे छान तळून घ्यायचे. एवढं जी भारी लागतं ना, आणि ते तुम्ही कधीही करू शकता. आतून पाहू शकता कोफ्ता किती छान तळला गेलेला आहे. आता सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत. आता आपण मसाला बनवूया करीसाठीचा. आता याच्यामध्ये थोडे थोडे सगळे मी खडे मसाले घेतले आहेत. ह्याच्यामध्ये जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेलं आहे. हे छान आपल्याला तेलामध्येच भाजायचं आहे. त्यानंतर कांदा, कांद्याचं आणि टोमॅटोचं प्रमाण कसं घ्यायचं तेही महत्त्वाचं आहे. जर तुमचा एक कांदा असेल तर टोमॅटो 2 हवेत, हा रेशिओ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि साईज मीडियमच, म्हणजे जर तुम्ही 2 जर कांदे घेत असाल तर टोमॅटो तुम्हाला 4 घ्यायचे आहेत. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि ही रिच रेसिपी आहे, म्हणजेच प्रीमियम रेसिपी आहे, त्यामुळे याच्यामध्ये काजू तर मस्ट आहेत, त्यामुळे काजूही टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला टोमॅटो 2 कांदे घेतले होते मी आणि 4 टोमॅटो, तर हा रेशिओच आपल्याला घ्यायचा आहे, तेव्हा टेस्ट जी आहे ती तुमची खूप छान लागते. आणि आता हे सगळं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान पटकन मऊ व्हावेत यासाठी आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेऊयात. आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते छान परतायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी थोडेसे मगज बी टाकलेले आहेत, तुमच्याकडे असतील तर टाकले तरी चालतील किंवा नाही टाकले तरी काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काजू आहेत. आता सगळं मिश्रण छान परतलं की आपण झाकून ठेवूयात आणि एक वाफ येईपर्यंत याला तसं शिजून देऊयात. हा मसाला जो आहे तो नॉर्मल मसाल्यांसारखा आपण नुसता भाजायचा नाही आहे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे नंतर आणि ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याची बारीक पेस्ट तयार करणार आहोत. नॉर्मली आपण मसाल्यामध्ये पाणी टाकत नाही, परंतु कोफ्ता करीच्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकूनच हा शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे टेस्ट जी आहे ती तुमची छान येते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि जवळपास 7 ते 8 मिनटं आपल्याला छान हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवून झालेलं आहे, गार झालं की ह्याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कढई घेतलेली आहे, कढईमध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे, तुम्हाला हवं तर नुसतं तेलही तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं बटर आणि थोडंसं तेल असं प्रमाण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर तेल छान तापलं की याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत फोडणीसाठी आणि जिरे छान भाजले की त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी मिरची पावडर टाकून घेत आहे. आपल्याला तरी नाही बनवायची कारण ही डिश प्रीमियम असल्यामुळे ह्याचा जो कलर आहे तो तरीवाला येत नाही, तर व्हाईट कलरमध्येच ही करी बनली जाते. त्यानंतर आपण जो मसाला बारीक केलेला आहे तो सगळा मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान हे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपला मसाला छान शिजलेला आहेच, परंतु ज्यावेळेला आपण तेलात टाकतो त्यावेळेला ती तेलामध्ये छान टेस्ट उतरावी त्यासाठी छान भाजून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी ॲड करायचं आहे. पाणी शक्यतो गरमच टाका. मी तुम्हाला नेहमी सांगते, आपल्या भाज्या ज्या आहेत त्या हाय हीटवरती असतात आणि त्यामुळे त्यांची टेस्ट तुमची व्यवस्थित राहावी यासाठी गरम पाणीच टाकायचं. प्रीमियम रेसिपी असल्यामुळे याला तुम्ही तरी अजिबातसुद्धा येऊन देऊ नका आणि तिखटाचं प्रमाणही तुम्हाला कमीच ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये काजू असल्यामुळे थोडीशी ही गोडसरच कोफ्ता करी लागते.
कोफ्ता करी गोडसर जरी असली ना तरी टेस्ट मात्र एक नंबरच लागते. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी ॲड करून घेते. कसुरी मेथी मला फार आवडते आणि टेस्ट ह्याची खूप छान लागते. आणि आता आपल्याला चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे. मसाल्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलं होतं, त्यामुळे टेस्ट पाहूनच तुम्ही जर लागलं तरच मीठ ॲड करा. एकदम पातळ पण आपल्याला कोफ्ता करी नाही बनवायची, थोडीशी घट्टसरच पाहिजे, त्याच्यामुळे टेस्ट अगदी छानच येणार आहे. आणि आता छान उकळ आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रेश क्रीम. मी आता याच्यामध्ये फ्रेश क्रीम नाही यूज केली. ह्याच्यामध्ये आपली जी दूध असतं, दुधाच्या वरती जी मलाई येते ना, ती मलाई मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि तुमच्याकडे जर असेल अवेलेबल तर तुम्ही फ्रेश क्रीम टाका, नसेल अवेलेबल तर दुधावरची जी साय असते ना मलाई, ती तुम्ही छान चमच्याने फेटून घ्या आणि ती टाका. एक नंबरच चव लागते. फ्रेश क्रीम आणायची पण आपल्याला गरज नाही. आता माझी कोफ्ता करी रेडी झालेली आहे. आता छान मऊ लुसलुशीत असे गव्हाचे परोठे करून घेऊयात. पीठ तर पाहू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे आणि गव्हाचं पीठ तर दिसतच नाही आहे, असं वाटतंय की मैदाच आहे. हो ना, पण मैदा नाही आहे, अगदी छान असं आपलं गव्हाचं पीठच आहे हे. आता छान आपण गोळे करून घेऊया. जेवढे आपल्याला चपातीचे गोळे असतात तेवढेच मी घेणार आहे करून. आणि छान मस्तपैकी आता परोठा लाटून घ्यायचा आहे. परोठा कसा लाटायचा तेही पहा. आता मी नॉर्मल गोळा करून घेतलेला आहे, थोडंसं पीठ लावून घेत आहे आणि नंतर चपातीसारखी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पूर्ण चपाती जशी लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. अत्यंत सोपी रेसिपी असते आणि आज नेमकी वहिनी मदतीला आली होती, त्याच्यामुळे मग पटापट झाला आणि तिनेच कॅमेरा आज धरला होता, म्हणजे ती शूट करत होती सगळं. आता याला आपण छान बटर लावून घ्यायचं आहे आणि एक छोटंसं कट करायचा आणि आपल्याला परोठा करायचा आहे, त्याच्यामुळे त्याला रोल करायचा आहे. आपल्याला छोटा मधून मी कट केला आहे आणि असं आता राऊंड राऊंड आपल्याला करत जायचं आहे. हे परोठे जे आहेत ना ते अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. असेच परोठे तुम्ही मुलांच्या टिफिनलाही बनवून देऊ शकता. बटर लावून त्याच्यावरती थोडंसं आमचूर पावडर टाकू शकता, मसाला टाकू शकता मुलांना जर आवडत असेल तर. आणि आता पाहू शकता अशा प्रकारे याचा गोल केलेला आहे. जास्त दाबायचं नाही याला. थोडीशी वरून मी कोथिंबीर लावत आहे आणि आता छान याचा परोठा आपण लाटून घेऊयात. रेसिपी खूप सोपी आहे आणि सगळ्यांना कधी कधी विचार पडतो, म्हणजे मला बऱ्याच लोकांनी विचारलं पण की तू ह्या रेसिपी कुठून शिकलीस. पण तुम्हाला खरोखर सांगते, मी लग्नाच्या अगोदर ना जास्त जेवणामध्ये मला इंटरेस्ट नव्हता आणि मी करायची पण नाही. मम्मी आणि बहीणच सगळं करायच्या.
तर म्हणतात ना, एक कधी कधी आवड आपोआप निर्माण होते. आणि आता असं झालं आहे ना की मला नवीन काय पाहिलं ना की मी कधी करेन असं होतं. मग एखादी डिश मम्मीला विचार किंवा माझ्या मैत्रिणींना विचार असं. पण येस, मला जेवणाची आवड फार आहे आणि असे घरी काय काय पदार्थ मी ट्राय करत असते. आता परोठा छान आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचा आहे आणि कलर तुम्ही पाहू शकता, अगदी मैदा दिसतोय पण मैदा तर अजिबातच नाही आहे. सकाळी मुलांच्या टिफिनला असं काय काय व्हेरिएशन करून दिलं ना तर एकच नंबर, मुलं टिफिन रिटर्न आणणारच नाहीत, सगळं खाऊन येतील. आता परोठा पाहू शकता किती छान मस्त असा भाजलेला आहे. कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे भाजलेला. आणि आता याच्यावरती मस्त असं बटर लावून घेत आहे मी. तुम्हाला बटर नसेल आवडत तुम्ही नॉर्मल तेल लावलं तरी देखील चालेल. आणि आता आपण परोठा काढून घेऊयात. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तुमच्या कमेंट नक्की मला कळवा आणि अजून कोणत्या कोणत्या छान छान रेसिपी बघायच्या आहेत तेही सांगा. आजची मलाई कोफ्ता करी आणि मऊ लुसलुशीत गव्हाच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त रहा आणि चमचमीत खात रहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.